नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं मी आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आम्ही जातोय अ, दियाच्या लग्नाच्या शॉपिंगला, म्हणजे तिच्यासाठी फेरवे आणि पैंजण घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर धीरज आला होता घ्यायला. हा हेच, हा असतोच आणि हा असेलच. तर आता आम्ही चाललोय. तर आधी आम्ही दियाच्या इकडे जाऊ आणि तिकडनं आम्ही ज्वेलर्सकडे जाऊ. चला, तर आता आम्ही पोचलोय दियाच्या इथे. बिल्डिंगच्या खाली थांबलोय. ती अजून काही आली नाहीये, येते, तिची वाट बघतोय. फायनली आपली मंडळी आलेली आहेत. काय ग, किती उशीर?
मम्मी आवरत होती.
अच्छा, मग ठीक आहे. <laughs> काकींनी पण हाय केलंय सगळ्यांना. चला, आता आम्ही जातोय. तर आता आम्ही पोचलोय ज्वेलर्सच्या इथे, आता आज जातो. ही नवरीबाई, नवरदेव, आमचे देव घरी आहे. <laughs>
चांदी लाख रुपये कम झालं साडे तीनशे ऐंशी होतं.
तर इकडे दिया ट्राय करते पैंजण
नाही.
आणि काकी भावतोल करतायत. <laughs>
चांगलं ठेवायला.
हम्म.
चांदी सोनं देणार.
हम्म.
या या
हो.
हाँ, चांदी की देनी होता झाले मी
हम्म.
तर आम्ही फायनल केलेत पैंजण
नंबर चांदीला केडीएम लावावं लागेल. एक ग्राम केडीएम द्या चांदी चांदी जॉईन करताना परत केडीएम लावावं लागेल.
आणि हे जोडवी. तर गाईज, आमची शॉपिंग झाली आणि मग आम्ही घरी पण आलो. तर <laughs>
तू पागल आहे काय?
घरी पण आलो.
घरी आलो म्हणजे आम्हाला मधलं शूट नाही घेता आलं घाईघाईत, असं ते सगळं झालं. तर आम्ही घरी येऊन गप्पा वगैरे मारल्या. आता हे निघतायत, गावचा पपई आणलाय, तर मग त्यांना पपई दिला. एकच होता, सो अर्धा अर्धा कापून दिला. <laughs> तर आता निघतायत, तर घरी जाऊन निवांत जेवा. भेटूया पुन्हा उद्या. काय ह्यांना सुट्टी आहे, मला सुट्टी नाही, मला जायचं ऑफिसला.
हा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
Bye.
Bye करा.